इमारतीतून खासगी गोट्यांचा धंदा धडाक्यात. जिल्हा सुविधा केंद्रातून उघडकीस आला कामगार विभागातील जबरदस्त घोटाळा. सरकारी छत्राखाली खासगी गोट्यांची मक्तेदारी बिनधास्त सुरू असल्याचे उघड झाले आहे. सरकारी अधिकाऱ्यांच्या आडाख्यात दोन खासगी बांधकाम कार्यालये थेट सरकारी इमारतीतून चालवली जात असल्याने प्रशासनात खळबळ उडाली आहे. सरकारकडून काम मिळण्यासाठी येणाऱ्या कामगारांना थेट खासगी कार्यालयात वळवले जाते आणि तिथे खासगी टोकनवर खास कामे करवून घेतली जातात. मजुरांच्या नावावर पैसे मिळवले जातात, पण काम मात्र खासगी दलालांकडे. या संगनमताने ठरवलेल्या गुन्हेगारी खेळाने विभागाचे नाव चिखलात ओढले आहे. विशेष म्हणजे या सर्व कारस्थानामागे काही कॉन्ट्रॅक्टरी कर्मचाऱ्यांचे नातेवाईक थेट बांधकाम विभागाशी जोडले गेले असून अधिकारी मात्र या प्रकाराकडे डोळेझाक करत असल्याचे समोर आले आहे. वरिष्ठांनी पूर्वी स्पष्ट आदेश दिले होते की सरकारी जागेत चालणारी खासगी कार्यालये ताबडतोब बंद केली जावीत. पण आदेश धाब्यावर बसवूनच अधिकारी मौनसाधना करून बसले. परिणामी खासगी गटांचा कब्जा अधिक बळकट झाला आहे. जनतेचा संताप आता उफाळून आला आहे. लोकांचा थेट प्रश्न, जनतेचे सरकारी कार्यालय खासगी ताब्यात का? सरकारी प्रतिष्ठेचे हे खासगीकरण थांबवणार कोण, असा प्रश्न आता प्रशासनाला धारेवर धरतो.